दुपारचे 1:40 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत कोल्हापूर जिल्हा वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन, जिल्ह्यातील विकास प्रकल्पांना निधीची कमतरता भासणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही आणि महादेवी हत्तीणीसाठी कोल्हापूरकरांचं आंदोलन. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये व्हावं ही कोल्हापूरकरांची दीर्घकाळापासूनची मागणी होती. ही मागणी 18 ऑगस्ट रोजी अखेर पूर्ण झाली. देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन झालं. कोल्हापूर सर्किट बेंच हे समाजातील दुर्गम भागातील पक्षकारांच्या सामाजिक आणि आर्थिक न्यायासाठी मैलाचा दगड ठरेल असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यावेळी म्हणाले. इथल्या कामकाजातून राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेलं न्यायदान केलं जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर या सर्किट बेंचच्या माध्यमातून कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन खुलं झालं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. या बेंचमुळे कोल्हापूरसह सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांची मोठी सोय होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गणरायाचं आगमन हर्षोल्लासात झालं. 10 दिवसांच्या या चैतन्य उत्सवात सार्वजनिक गणेश मंडळांनी सामाजिक भान जपत अनेक उपक्रम राबवले. घराघरातही प्रबोधनपर देखावे साकारण्यात आले होते. अनेक घरात पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली होती. 10 दिवसांच्या या गणेश पर्वाची आज गणेश विसर्जनानं सांगता होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार नुकतेच कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील प्रमुख विकास प्रकल्पांचा आढावा घेतला. निधी अभावी कोणताही प्रकल्प मागे राहणार नाही अशी ग्वाही पवार यांनी दिली. वाढती लोकसंख्या, हद्दवाढ आणि पर्यटकांची वाढती संख्या लक्षात घेऊन सर्व कामं पूर्ण करावीत असे निर्देश त्यांनी दिले. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याची अंमलबजावणी करताना भावनांचा आदर राखावा असंही त्यांनी स्पष्ट केलं. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं 100 दिवसात प्लास्टिक दूर नक्की करणार आमचं कोल्हापूर या मोहिमेचा प्रारंभही उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते करण्यात आला. करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मी मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी देवीच्या मूळ मूर्तीचं रूप अधिक उठावदार केलं असून दर्शन आता पूर्ववत सुरू झालं आहे. नांदणी गावातील महादेवी हत्तीणीच्या पुनरागमनासाठी कोल्हापुरात मोठी पदयात्रा काढण्यात आली. जनक्षोभ पाहता गुजरातमधील वनतारा प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापुरात दाखल झाले होते.
नेत्यांसमवेत चर्चा करू, सर्वोच्च न्यायालयाची परवानगी मिळाल्यास महादेवीला परत आणण्यासाठी पूर्ण सहकार्य करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. नांदणी मठातील महादेवीला वनतारा प्रकल्पामध्ये पाठवल्यानंतर ग्रामस्थ आणि नागरिकात तीव्र नाराजी होती. त्यामुळे विविध संघटना, नागरिक आणि लोकप्रतिनिधी या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कोल्हापूर चप्पल अधिक आकर्षक, आरामदायी आणि आधुनिक होण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची अत्याधुनिक यंत्रसामग्री आणि तंत्रज्ञानासाठी अतिरिक्त 86 लाख रुपयांचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाला दिल्या. कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या असताना त्यांनी महिला उद्योजिका आणि बचत गटांसमवेत चर्चा केली. प्रशासनामार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील सांगरुळ इथं कोल्हापुरी चप्पल तयार करण्याचं युनिट सुरू करण्याबाबत काम सुरू असून 10 गावातील 150 महिलांचा यात सहभाग असेल. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुलात अत्याधुनिक स्पोर्ट्स सायन्स सेंटरचं उद्घाटन झालं. पश्चिम महाराष्ट्रातील खेळाडूंना नवी दिशा देणारं हे केंद्र आधुनिक सुविधांनी सज्ज आहे. ग्रामीण भागातील क्रीडापटूंसाठी हे केंद्र मोलाचं ठरणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी पंचगंगा नदी यंदा पाचव्यांदा पात्राबाहेर पडली. गेल्या महिन्यात जिल्ह्यात सर्व दूर पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे पंचगंगा नदी धोका पातळीवर वाहू लागली. पुराचं पाणी आल्यामुळे अनेक कुटुंबांना स्थलांतर करावं लागलं. मात्र आठवडाभरात पावसाचा जोर ओसरला आणि परिस्थिती आवाक्यात आली. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं संध्या खान यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.